नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, माजी महिला शहर अध्यक्षा. खूप आनंद वाटतो, कारण की वर्ष हा 10वं वर्ष सुरू आहे दहीहंडीला.
कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे.
जेव्हा मला पहिल्यांदा महिला शहर अध्यक्ष पद मिळालेलं 2016ला, तर जी पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिलेली पक्ष संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, तर आज मी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगू शकते की मी खूप आनंदी आहे की पक्षाने जी माझ्यावर विश्वास दाखवला तो आज तसंच सुरू आहे आणि तसंच पुढेही राहणार आहे. कारण की अतिशय उत्साहाने तुम्ही बघत आहात की किती आनंद, किती महिला पथक आले, किती गोविंद पथक आले, सगळे आनंद घेत आहेत. आणि आम्ही विशेष करून आपले माननीय वरिष्ठ निरीक्षक रमेश पाटील साहेब, एखाद्या आई वडिलांच्या आता नुकतंच तुम्ही बघितलं आपल्या लोकनगरीला कसा ऍक्सिडेंट झाला, का त्याचा जो डोकं त्याच्यामध्ये डंपर खाली अडकलं, त्याला कशा प्रकारे काढलं, तर त्याच्यामुळे प्रत्येकाने हेल्मेट लावलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आम्ही ह्या दहीहंडीतून, आमच्या महिला दहीहंडी भारतीय जनता पक्षाच्या दहीहंडीतून एक चांगला मेसेज आम्ही नागरिकांसाठी देत आहोत की हेल्मेट प्रत्येकाने घालायला पाहिजे. तुम्ही बाईक टू व्हीलर चालवता तर तुम्ही आपली स्वतःची नाही पण आई वडिलांची, तुमची मुलं बालं, तुमच्या बायको वगैरे असेल तर तिलाही काळजी असते की माझा नवरा गेला, माझा मुलगा गेलाय, माझा पप्पा गेलाय, माझं येतील ते बाहेर. पण जेव्हा हे ऍक्सिडेंट होतात आपण हेल्मेट घालत नाही, आपण क्षुल्लक वाटतं आपल्याला की हेल्मेट नाही घालायला पाहिजे, पण हेल्मेट हे खूप जरुरी आहे. तुम्ही पडलं तर हेल्मेट तुमच्या डोक्याला, कारण की डोक्याला मार लागणं हे सगळ्यात खतरनाक आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करणार की प्रत्येकाने हेल्मेट घातलं पाहिजे. त्या दृष्टी आज आपल्या दहीहंडीतून मेसेज आपण हेल्मेट पाठवून देत आहोत, पथकांना आपण हेल्मेट सुद्धा देत आहोत. आणि ज्या आमचे पक्षश्रेष्ठ रवींद्र चव्हाण साहेब, किसन कथोरे साहेब आता येऊन गेले, आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या सरचिटणीस अध्यक्ष तुम्ही नेहमी बघत असाल फडणवीस साहेबांसोबत कशा खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, माधवीताई नाईक त्याही आता तिथून येऊन गेला. आणि खरंच जी पब्लिक, ज्या जनतेचा आशीर्वाद प्रेम माझ्यावर आहे, मला असे कार्यक्रम करायला पुढे पुढे अजून खूप आवडतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.